महाराष्ट्र. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणत पंढरीच्या दिशेने सगळ्यांचीच पावलं कायम आषाढी कार्तिकी मोठ्या जल्लोषात येत असतात. खेळ मांडियेला वाळवंटी काठी असंच काहीसं म्हणत आता हा जल्लोष साजरा होणार आहे दहा मार्च या दिवशी संध्याकाळी सहा वाजता रेल्वे मैदान पंढरपूर येथे. आपल्या सर्वांना माहीतच आहे की खेळ मांडियेला हा कार्यक्रम जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं पंढरपूरमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे आणि याचं आयोजन अर्थातच महाविकास आघाडीच्या माध्यमातून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे नेते, त्याचबरोबर श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील यांनी या सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे आणि तो आनंद देण्यासाठी, ही पैठणी जिंकण्यासाठी, तो जल्लोष साजरा करण्यासाठी खेळ मांडियेला घेऊन या वाळवंटी काठी असं म्हणत हा जल्लोष साजरा करूया पंढरपूरमध्ये दहा मार्च संध्याकाळी सहा वाजता रेल्वे मैदान पंढरपूर. मी स्वतः पोहोचत आहे. रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.